चला बाप्पा, बरं झालं माय कानातले भेटले हो माय, बरंच झालं.
हो ते तर बरोबर झालं, तू कानातले भेटले तर लय चांगलं झालं. पण तुला कोण भादरायला म्हणते एवढं? हां किती भादरू राहिली तिथं तू?
कुठं बाप्पा, कुठं बादरलं मी ना?
काहून त्या बायाजवळ तू म्हणून नव्हती राहिली, माया कानातले मुन्नीनं चोरले म्हणे, माया कानातले मुन्नीनं चोरले म्हणे, मुन्नी चालली होती म्हणे माघरी, मी आंघोळीला गेली होती म्हणे आणि ते बसेल होती म्हणे, आणि माई पोरगी बाहेर फोनवर बोलत होती म्हणे, एकटीच होती म्हणे माझ्या घरात नाही, तिनं कानातले चोरले असेल. त्या मुन्नी वहिनीचं नाव नाही घेतलं तुला? आता तिथं लक्ष्मी काकू होती ना बसेल, आता लक्ष्मी काकू सांगेन आता मुन्नी वहिनीले, त्याचं खूप पटते माहीत आहे मला.
नाही वा, ते लक्ष्मी मावशी तशी नाही आहे.
लक्ष्मी काकू नाही सांगेन पण दुसरी कोणती बाई सांगेन ना. हां चुगल्या लपत असतात का? काय करावं लागते बायाजवळ चुगल्या आणि काय म्हणा लागते असं तुले? चबऱ्या माणसाचे बाबरे होट आणि धावून धावून करते एकच गोट.
नाही ना बाप्पा, मग समजलंच नाही, समजलंच नाही मला मी काय बोलू राहिली काय नाही. माय गेले होते कानातले दिसून होते राहिले आणि मग माई झाली होती चिराट. मग मला असं वाटलं बा आता काय करावं, कोण नेले असेल. मग ते चालली होती बा आपल्या घरी. त्या बाय म्हणत होते ना कोणी आलं का तुझ्या घरी, कोणी आलं का घरी. तर मग मी सांगितलं बा मुन्नी आली होती, तीन नेले असेल.
तिनं नेले अशी नाही म्हटलं तू ना, तुला म्हटलं की तिनं चोरले.
झाली ना बाप्पा आता गलती, आता काय करता, आता मारता मला.
कोणच सांगते तुला अशा हबल्या गोष्टी करायला? कोणच सांगते? महा हबली बाई आहेस पण तू महा हबली आहे. घर बसल्या घरावर गोटे आणले तू ना, हां घर बसल्या घरावर भांडणं आणले.
कोण नाही सांगत ना, कोण सांगेन त्या मुन्नीला? आई सर सांगतात आपल्याजवळ काय म्हणतील, दुसऱ्याजवळ काय म्हणतील, तू यापासून काय ऐकून घेतील, तिच्याजवळ काय जाऊन सांगतील. बायाच्या पोटात का गोष्ट पचते का? हां पचते का सांग बरं. तुझ्याजवळ एक चुगली करतील, मग त्या बाईजवळ जाऊन सांगतील, त्या बाईची चुगली करतील, त्या बाईजवळ सांगतील. बायाचं कामच आहे ते. हां तू चुगली नको करत जाऊ कोणाजवळ. तुला काय त्या मुन्नी काकूचं नाव घेतलं, काऊन घेतलं? आता त्या मुन्नी काकूला माहीत पडलं तर ना भांडण करायला ना आपल्या घरी. काय हो, कोण होतं तिथं? 2-3 बाया तर होत्या. मग का पुरं गाव पाहिजे काही? हां तीनच बाया कापी आहे, इकडची गोष्ट तिकडे लावाले. का नाही मागच्या बारीनं सुनीता काकू नव्हती आली आपल्या इथं भांडण करायला? तुम्ही ना काय म्हटलं म्हणे, काय म्हटलं म्हणे. हां झाली होती ना, आली होती सैगेवर गोष्ट. आता कायले कायले तुनं एवढी बोलली? पहिले आपल्या घरात पाहिले पाहिजे होतं ना, मग बोलायला पाहिजे होतं. हां मग तुनं पाहिलं होतं का? हां मुन्नी काकूले तुनं कानातले चोरताना पाहिलं होतं का तुझ्या डोळ्यानं? तू डायरेक्ट त्याचं नाव घेतलं बैना. काय व मला काही समजलं नाही बैना. मी ना बोलून दिलं सहभागी मनानं.
अव सहभागी मनाचा काही जमाना नाही आहे ना. हां सहभागी मनानं आपण काही म्हणून देतो, दुसऱ्या व्यक्तीजवळ कोणी काही सांगून देते. आलं ना घरावर गोटे आता.
जाऊ द्या बापा, मा मनात काही नव्हतं, मी मा तोंडात जे आलं ते म्हणून दिलं. आता होईन ते होईन, आता पायत बसू.
काय बापा आता ते मुन्नी वहिनी आली ना, तुला समोर करीन मी भांडणाले, आता तुला समोर करीन.
राहा तुम्ही घरात नाही राहसान बसून, मी जाईन समोर भांडण करायला. आता काय काय म्हणू मग आता तुम्हाला? आता सांगतो ना मुन्नीला. हां सुमित्रानं काय म्हटलं तर सांगतो ना आता तिचं नाव. हां मस्त चुगल्या करू राहिली होती सुमित्रा लगे, माझ्या कानातले मुन्नीनं चोरले म्हणे, मुन्नीच आली होती म्हणे घरी, मुन्नीला तर माहीतच नसेल. आता मुन्नीला सांगतो ना मी. आता मुन्नीला वाटेन माय की मी हिच्या इथं का चुगल्याच सांगायला आली का? आता मग आली ना मी भाजी घेऊन आली ना, मस्त मुंगाच्या दाण्याची वाटेल भाजी आणली हिच्यासाठी. आता म्हणतो मुंगाच्या दाण्याची भाजी बनवली बाई तुझ्यासाठी घेऊन आली, तुला आवडते तर. आणि लगे हात गोष्टी सांगून देतो. मुन्ने, ओ मुन्ने. माय बाई हा तर लक्ष्मीबाईचा आवाज आहे. हो लक्ष्मीबाई, काय म्हणून राहिला? ए बाई इकडे थोडी या ना तुम्ही अंदर. नाही नाही ये इकडे. हो थांबा आली. काय म्हणून राहिला लक्ष्मीबाई?
अव तुझ्यासाठी मी ना मुंगाच्या दाण्याची भाजी आणली, मस्त वाटून बनवली, हिरव्या मिरच्या टाकून गिकून. घे, तुला आवडते ना? आई माय बाई, हाव मला आवडते, बरी आणली द्या. का हो माय बाई? हां लक्ष्मीबाई अंदर काऊन नाही आल्या? मी आवाज दिला तर. हां या अंदर, चहा घे मांडतो. नाही हो माय, चहा घे काही मांडू नको बाप्पा, काही अंदर नाही येत मी. काही अंदर यायचं काही धर्म नाही आहे बाप्पा. काही आपण सहभागी म्हणा कोणाच्या घरामध्ये जाव आणि लोकांना आपल्याला आरोप लावला तर काय करावं बाप्पा? माय बाई अशा काऊन बोलू राहिल्या? अशा काऊन म्हणून राहिल्या म्हणजे बोलाच लागते बाप्पा, काय करावं लय विचार करायला लागते. माय बाई लक्ष्मीबाई काय झालं हो? अव तुला माहीत आहे ना सुमित्राचे कानातले चोरीला गेले होते. हो माय, बिचारीचे कानातले चोरीला गेले होते. भेटले का मग? हो भेटले, तिच्या पोरीलाच भेटले. पलंगाखाली होते म्हणे, झाडू मारवली होती म्हणे आई मी, तर हे घे म्हणे डब्बीच्या डब्बी भेटली म्हणे, तर आमच्या समोरच दिले तिच्या पोरीनं आणून. आई माय बाई हो का वा? बरं झालं भेटले. मग ऐकतच खरी काय झालं तर? आता तू या घराच्या अंदर काऊन नाही आली मी, काही कारण असेल ना? हो काय कारण आहे सांगा ना तुम्ही. म्हणे चोरीचा आरोप लागेन नसन तसं. माय बाई उलट्या उलट्या बोलू राहिल्या माझ्यासोबत. तू या संग उलटी नाही बोलू राहिली मी, खरी गोष्ट सांगू राहिली. काऊन काय खरी गोष्ट सांगू राहिली? 2-3 दिवसा पहिले तू गेलती वाटते आपल्या सुमित्राच्या इथं काही मागायला? हो माघरची साखर खतम झाली होती तर साखर मागायला गेलती माय. मग होती का सुमित्रा घरात? नाही, ते आंघोळीला गेली होती आणि कोण नव्हतं घरात, तर मग मी 5 मिनिट बसली, मग ते तेवढ्यात आली, मग त्यांनी साखर दिली, मी घरी चालली आली. पाय बाई ना, तू सहभागी मनाने गेली तिच्या घरामध्ये. तिनं काय म्हटलं माहीत आहे का? हां काय म्हटलं म्हणे की माय कानातले म्हणे मुन्नीनंच चोरले म्हणे, मुन्नी आली होती म्हणे माघरी म्हणे, तिनंच कानातले चोरले म्हणे. बाई ना अशी म्हणत होती. तू सहभागी मनाने तिच्या घरात गेली बाई ना, आणि तिनं लगे तुझ्यावर असा आरोप लावला. पाय ना कसा आरोप लावला तिने पायावर. माय बाई व लगे मावर चोरीचा आरोप लावला तिनं. हां तुम्हाला तर माहीत आहे ना, तुम्ही मला किती वर्षाची ओळखता. मी ना कधी कोणाची काडी नाही चोरली म्हटलं, एक अंगणातली कधी काही घेतलं मी ना कोणाचं. तुम्ही मला ओळखता ना, किती वर्षाच्या ओळखता, अजून कोणी म्हणू नाही शकत की मुन्नीनं माय हे घेतलं का ते घेतलं. बाप रे बाप, एवढा मोठा आरोप. मग काय तर माय, मग पाय ना कशी बोलली ते तर. लहान नाही झाली आता हिची हे. हां लहान नाही झाली, मावर चोरीचा आरोप लावू राहिली लगे. माय पहिले आपल्या पोरीला तर सांभाळ म्हणा, पहिले पोरगी पाय ना म्हणा कशी गुलछर्रे उडू राहिली तर दुसऱ्यावर मोठं ध्यान देऊ राहिली, दुसऱ्यावर आरोप लावते, हे करते ते करते. आपल्या पोरीला थोडं दाबात नाही ठेव म्हणा. माय बाई व, काय गुलछर्रे उडत आहे तिची पोरगी, आणि काय झालं व? आपल्याला वाटते कोणाचं काय म्हणा, कोणाच्या पोरीची काय नामोशी करा. हां लेक बाय आहे, लेक बाय आहे, आपण असा विचार करतो. मी म्हणणारच होती तिले, पण अशी चांगल्यानं म्हणणार होती तिच्या घरी जाऊन की त्या पोरीला सांभाळून ठेवू का काही का काही असं म्हणणार होती. आणि आपण लोकांचं दाबून ठेवा आणि लोकं लगे आपलं नाव घेतात लगे. हां लगे म्हणते की माय कानातले मुन्नीने चोरले म्हणते. हां इले का चोर दिसू राहिली का मी? तुझी पोरगी पाय म्हणा, मी ना काहीतरी त्या पोराला देताना पाहिलं होतं, पोरीले कानातलेच होते का काय माहिती, का पोरीनं घेतले आणि त्या पोराला दिले आणि मग पोराला वापस मागून तिच्या मायजवळ वापस नेऊन दिले, काय माहिती काय आहे तर. काय गुल खिलू राहिली माय लक्ष्मीबाई, तुम्हाला काय सांगू. मी ना पाहिलं माय, काल मी बाजारात गेलती तो एका पोराला भेटली, I love you आणि मिठी मारत होती. आणि काय माय बाई काय तमाशेच तमाशे हो माय, किती मोठे लोक उभे होते तिथं, काही शरमत नव्हती, धडाल त्या पोरासंग बोलत होती. मायबाई ते सुमित्राची पोरगी का ते आनंदी? मायबाई तिचं तर साक्षगंध आहे म्हणते, आणि साक्षगंधासाठी पैसे जमू राहिली नसन तसं, मा पोरीच्या लग्नासाठी कानातले केले होते म्हणे, नसं तसं मोठी गोष्टी बोलू राहिली होती. हां मोठ्या गोष्ट करत होती तिथं. तिच्या गोष्टच ऐका तुम्ही बस, बाकी काही नाही, तिच्या गोष्टीला काही चव नाही आहे. मायबाई वाटलं नव्हतं ते पोरगी अशी अशी म्हणून, नाही चेहऱ्यावर तर किती गरीब दिसते. लक्ष्मीबाई तुम्हाला वाटलं नव्हतं, पण मला त्या पोरीचे काही चालचलन काही बरोबर दिसून नव्हते राहिले एवढ्यात नाही. पहिले चांगली होती ते पोरगी, आता तिचे काही चालचलन वेगळं चांगले नव्हते बा. हां हिची तर काढतो ना मी आता, तू पाय ना लक्ष्मीबाई, आता हिची काढतो मी आता. पाहिशील माय, माय नाव घेऊ नको सांगशील, माय नाव नको येऊ देशील म्हणतात, नाही तर माझ संग भांडण करीन माहिती.
नाही व, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही बिनफिकर राहा, तुमचं नाव नाही येऊ देत म्हणतात. पण बाई ना त्या आनंदीचं ऐकून तर मला तर झटकाच बसला. तिचं तर साक्षगंध आहे ना बाई ना आता. मग नाही तर काय, मला वाटलं बा की राहू द्या, काय म्हणा कोणाची लेकबाय काय ना आपली लेकबाय काय, त्याच्यातनी काय आहे, नामोशी करून त्या पोरीचं लग्न नाही होईन असं तसं. आता कसं साक्षगंध उरायलं पोरीचं आणि लगे पोरगी अशी गुलछडे उडू राहिली. माय बाई, हे तर नवीनच गोष्ट माहीत पडली मला की आनंदीचं बी लफडा आहे म्हणून. लफडा म्हणजे चांगलंच लफडा आहे. हा एक चिरकुट तोंडाचं पोरगं. माय बाई, तू त्या डोळ्यानं पाहिलं का हो? मग नाही तर काय माय बापा रे. काय ना आता सुमित्राची कशी मी धजिया उडत होतं, आता पाय तिला कशी बोलतो मी. पण पाहिशीन माय, माय नाव घेऊ नको येऊ देशील म्हणतात. नाही हो, तुम्ही बिनफिकर राहा, तुमचं नाव नाही येऊ देत मी. पण शोभलं का सुमित्राले, शोभलं का? हां, माय नाव घेणं शोभलं का तिले? तिनं पाहिलं होतं का मला डोळ्यानं? हां, कानातले चोरताना डोळ्यानं पाहिलं होतं का? माय बाई, मी सहभागी मनानं दळदळ घरात गेली हो माय तिच्या, आणि घरात कोणीच नव्हतं तर साखर मागायला गेली होती आणि तेवढ्यात मी लगे तिनं मावर आरोप लावला. हो ना बाई, सहभागी मनाचा जमाना नाही राहिला बाई ना आता, नाही राहिला. हो बाई, खरं म्हणता बाप्पा तुम्ही, आता साधापणाचा काही जमानाच नाही राहिला. आपण किती साधं राहा कोणासोबत, लोक आपल्यासोबत तसंच करतात. पा ना आता आताच जातो तिच्या घरी, आताच तिची सटक काढतो चांगली. माय बाई, आताच बोलतं का हो? मग नाही तर काय, जेव्हाचं तेव्हाच पाहिजे क्लिअर केलेलं. आता जातो तिच्या घरी मी. चल माय बाई, मी येत होता मागं मागं. चला तुम्ही चला. पाहिशीन पण माया नाव नको देशील म्हणतात, नाही तर मग बुडा मला चांगलं बेजानं काढीन बरं. नाही नाही, तुमचं नाव नाही दे. हां, पहिलेच मा बुडा मला कल्ला करते, म्हणते इकडची गोष्ट तिकडे करतो म्हणते तू असं तसं मला बोलते ना माय, मा बुडाले बोलते मला. तुम्ही बिनफिकर राहणार, तुमचं नाव नाही देत मी म्हणतात. सुमित्रे, ओ सुमित्रे, निघो बाहेर.
आली का नाही मुन्नी वहिनी? म्हटलं होतं ना तुले येईन म्हणून, कोणी ना कोणी सांगीनच म्हणून मुन्नी वहिनीले. काय आली का नाही?
ओ सुमित्रे, निघ ना हो, तुला का चोर दिसतो का हो मी?
काय होय आता समोर तूच होय आता भांडण करायला समोर.
हो ना, जातो ना. निघ ना व अज्जात घोडे, माया चुगल्या करतो तू आहे ना. माय बाई वा, अज्जात घोडीन गिडी करू राहिली का हो ही मले? हां, लहान नाही झाली आता हिची, आता दाखवतो हिले. आई आई चुप बस, तुझी गलती आहे, बोलू नको जास्त, काही जास्त नको बोलशील, काही भांडण नको करू दे, बोलू दे, बोलू दे मुन्नी काकूले, तू काही बोलू नको, तुझी गलती आहे, तू ना त्याच्यावर फालतूच्या फालतू आरोप लावला. निघाला मग तोंडातून, मग का मला काही काही बोलीन काही. निघ ना व, आता काय अंदर लपून बसली उंदरासारखी, निघ ना बाहेर, ये ना मैदानात. पाय पाय कशी बोलू राहिली. ओ सुमित्रे, निघ व घराच्या बाहेर. तू एका मीनं कानातले चोरले का? मीनं चोरले का तुझे कानातले? मोठी म्हणून बायाले की मायवाले मुन्नीनं कानातले चोरले, मुन्नीनं कानातले चोरले, तुला का चोर दिसतो का हो मी? ओ अवदसा, तुला का चोर दिसू राहिली का मी? नाही बाई व, कोणाला अवदसान घेऊन दसा करू राहिली व, हे स्वतःच तर अवदस आहे. काय हो, कोणाला अवदसान घेऊन दसा करू राहिली हो तू? हां काय काऊन एवढी बडबड बडबड करू राहिली? केवढ्या वेळची टपर टपर लावलं, कोणाला टपर टपर लावला करू राहिली हो तू? हां, जास्त माजली का? हो हो, तू मस्ती आली ना, जास्त मस्ती आली तू. बाय जास्त माझं तोंडाला तोंड नको लावू तू माया. कोण लावतो तू तोंडाला तोंड? ते का मी का चोर दिसू राहिली का हो? हां, तू या घरी त्या दिवशी साखर मागायला आली तेवढंच झालं माय बी कारण. हां, मला का चोर म्हणतं का तू? हां, कानातले चोरले म्हणे माये, पुऱ्या गावाला सांगू राहिली, लाज नाही वाटत तुला? म्हटलं मी ना असं सहभागी मनानं म्हटलं, तर कोणतं सहभागी मन आहे हो तुया? पहिले पाय ना तू पोरकी काय गुलछरे उडू राहिली ते पाय ना तू.
हा पाय, मा पोरीला मधात घेतलं तर पाय तू मा पोरीच्या बाऱ्यात काहीच्या काही बोलू नको. हा टकले, मा पोरीला काही म्हणायचं नाही तू ना. काय मनाचं नाही व? हा डोळे लावून बसलेली आहे आणि आमच्या वेळेस डोळे खुलू राहिले तू याले. हा माया घेऊन गेली म्हणते सोन्याचं कानातलं. हा तेव्हा तुझे डोळे खुलले होते आणि तू पोरगी पुरे गुलछरे उडू राहिले ते तुला नाही दिसू राहिलं. काय गुलछरे उडवले मा पोरीनं? हा जास्त मस्ती आली का मा पोरीचं नाव बदनाम करू राहिली का तू? मी काही बदनाम गिदनाम नाही करू राहिली, त्या पोरीला विचार.
बापरे, आनंदीला काय म्हणताय वहिनी? आणि आनंदीचं नाव काय मधात नाही गुराल्या? बाया बायाचं भांडण आहे, पोरीला काय मदत घेताय माया? वहिनी, तुम्ही बाया बायाचं भांडण आहे, मग पोरीला काय तुम्ही मदत घेताय? आता मग पोरीचं साक्षगंध आहे, असं शोभते का तुम्हाला बोलायला? बोला ना तुम्ही, इले बोला ना, हे तुमचे गुन्हेगार आहे ना, इले बोला ना, जेवढं बोलायचं आहे तेवढं. पण मग पोरीला काय मदत घेऊ राहिले तुम्ही?
बा भाऊ, मला काही कोणाच्या पोरीला बोलायचा काही शौक नाही आला आणि कोणाच्या पोरीला मधात नाही घ्यायचं काही हे नाही आलं. पण हे माया बाऱ्यात कशी अफवा फैलवली? हां आणि तुमची पोरगी पाहिली का बा? हां हे म्हणीन नाही का मग मी?
वहिनी, असं काही खोटं खोटं नका बोलू.
हा भाऊ, मला खोटं बोलणं येत नाही, मी काही खोटी नाही बोलू राहिली. तुम्हाला खोटं वाटते तर आनंदीला बोलवा, माझ्यासमोर बोलवा आणि विचारा दिले बाजारात ते एका पोरासंग काय करत होती? हां I love you म्हणत होती, मिठी मारत होती, होती का नव्हती? बाजारात मी होती का एकटी? किती सारे लोक होते, किती साऱ्या लोकांना पाहिलं. मी तर इले म्हणणारच होती, मी चांगल्यानं म्हणायला येणार होती इले. कोणाची पोरगी असो बिघडू नाही, मला असं वाटते कोणाही पोरीची नामुशी नाही झाली पाहिजे असं मला वाटत होतं. पण हिनं कशी माझी बदनामी केली? शोभते का तुमच्या बायकोचं असं?
मी काय म्हणतो वहिनी, अशा गोष्टी आहे ना रोडावर करणं चांगलं नाही आहे. चला घराच्या अंदर चला, घरात शांततेनं बोलू, चला.
काय शांततेनं बोलू वा? हां काय बोलू राहिली हे इले समजू राहिले काहीचं?
सुमित्रा, तू चुप बस, चुप बस, तू तुझे तोंड बंद ठेव.
पा मी काही खोटी बोलत नाही आणि मला काही खोटं बोलणं येत नाही. बोलवा तुमच्या पोरीले, तोंडावर सैगाई करून देतो.
मी काय म्हणतो वहिनी, जोरजोरात नका बोलू, चला घरात नाही, चला घरात नाही बोलू आपण आरामात.
बाप्पा मी नाही येत तुमच्या घरात. डबल म्हणेन मा घरातलं काही नेलं, आता म्हणेन सोन्याची पोतच नेली.
नाही नाही नाही, चला चला चला, हात जोडून म्हणतो तुम्हाला, चला.
ना बरं तुमच्या पोरीला माझ्यासमोर. हां ते एका पोराला भेटत नव्हती का नव्हती बाजारात विचारा बरं. हा पाय सुमित्रा, असं कोणावर आरोप नाही लावायला पाहिजे. तू एक कानातले तुला घरात नाही भेटले, जसं मी माझ्या डोळ्यानं पाहिलं, जशी मी तुले सांगू शकतो, सबूत आहे माझ्याजवळ, मी फोटोही काढलेले आहे. हां फोटो काढले, जास्त म्हणशील तर फोटो दाखवतो तुले. जसं मी डोळ्यानं पाहिलं, जसे फोटो काढून तुला दाखवू शकतो, तसं मी तू कानातले चोरले होते ना, तुला डोळ्यानं पाहायला पाहिजे होतं, नाही तर तुझ्या जो काही सबूत असायला पाहिजे होता तेव्हा तुला माझ्यावर आरोप लावायला पाहिजे होता. जेव्हा माझं सबूत आहे तेव्हाच मी तुला सांगू राहिली. माय बाई, खरंच हिच्याजवळ सबूत आहे का? आनंदी कोणा पोराला भेटत होती का? मला शक वाटत होता तसा थोडासा. आनंदीला बोलवा. आनंदी, आनंदी इकडे पाय, काकू काय म्हणून राहिली. माय बाई, या काकून मला ना म्हणले का बाजारात नाही पाहिलं बाप्पा? पाहिलं असेल बाप्पा, पाहिलं असेल, कुठे घुमत राहते बाई. आनंदी, तू त्या एका पोरासंग होती नव्हती का बाजारात नाही? हां बोलत नव्हती, I love you I love you म्हणत नव्हती तू त्या पोराले? मी बाय खोटी नको बोलशील, माझा फोटो आहेत. हां मी काही खोटी नसतो बोलत.
काय आनंदी, हां हे काकू म्हणत आहे ते बरोबर म्हणत आहे का? किती भरोसा केला होता बाई तुझ्यावर, तुला माया भरोसा तोडला, पुरा भरोसा तोडला तुला माया.
बाय आनंदी, खोटं नको बोलशील, माझा फोटो आहेत, मी आता सांगतो तुले. हो बाबा, मी एका पोरावर प्रेम करतो, अमन नाव आहे त्याचं, आणि लग्न बी मी त्याच्याचसोबत करणार आहे. अरे बापा रे, किती भरोसा केला होता मी ना या पोरीवर, माझा पुरा भरोसा तोडला या पोरीनं, पुरा भरोसा तोडला. कुठं तोंड काढायला जागा नाही ठेवली या पोरीनं मला.
तो पोरगा आहे तो कुठं राहते, काय नाव आहे,
भाऊ आपल्या गावातला नाही येतो पोरगा, दुसऱ्या गावातला आहे, पाहिला मी ना.
कुठचा आहे तो पोरगा?
बाबा तो माझ्या कॉलेजमध्ये होता, तो सिनियर होता माझ्या कॉलेजमध्ये, आणि तो आपल्या गावात नाही, बाजूच्या गावात राहते.
आनंदी, लय लय भरोसा तोडला तुला माया, किती भरोसा केला होता मी तुझ्यावर.
बाबा मी भरोसा नाही तोडला तुमचा, मी त्याच्यावर खरं प्रेम करतो आणि त्याच्यासोबत लग्न करीन.
आनंदी, तुला माहीत नाही दुनिया कशी आहे, माहीत नाही जे मायबाप करतात ना ते आपल्या पोरीसाठी चांगलंच करत असतात, तुला हे कधी समजेल?
बाबा मला काही समजायचं नाही, मी लग्न करीन तर त्या पोरासंगच करीन.
आनंदी, तुले तुम्ही नंतर सांगतो. चलो अंदर तू अंदर हो. आणि रूमच्या बाहेर निघू नको देशील. हा, बिलकुल तू रूमच्या बाहेर नको निघू दिले. चलो अंदर, मग तुला सांगतो.
आनंदी, काऊन केलं व तू असं काऊन केलं वा? <laughs> नाही बाबा, मी त्या पोरावर खूप प्रेम करतो, मी त्याच्या बिना जगू नाही शकत. आनंदी, तू अंदर जाय, तू काही बोलू नको, काही बोलू नको तू. <laughs>
पप्पा, वहिनी, जे झालं ते झालं, मी माफी मागतो तुम्हाला. सुमित्रानं जे काही म्हटलं तुम्हाला त्याच्याबद्दल मी तुम्हाला माफी मागतो, तिला माफ करून द्या. आणि जे आता ही आनंदीची गोष्ट आहे ना, जे तुम्ही आम्हाला सांगितली, ते हात जोडून विनंती विनंती आहे, एवढी मेहरबानी करा, गावातनी कोणाला सांगू नका, कोणाला सांगू नका, नाही तर मला तोंड काढायला जागा नाही राहील. आणि तुम्हाला माहिती आहे ना, आता आनंदीचं साक्षगंध आहे, आम्ही तिच्यासाठी एकदम चांगला पोरगा पाहिलेला आहे. आता तिचं साक्षगंध आहे, तिची नामोशी नका होऊ देऊ. हात जोडून सांगतो वहिनी तुम्हाला, कोणाला सांगू नका.
हा भाऊ, सुमित्रा मला जे बोलली ना ते एक अलग गोष्ट आहे, ते अलग मॅटर आहे, पण हे तुमच्या आनंदीचं हे एक अलग मॅटर आहे. मी काय म्हणतो, कोणाच्याही पोरीची नामोशी नाही झाली पाहिजे. मला काय तिची नामोशी नव्हती करायची, पण आता भांडणात मी आता निघून गेलं आता माझ्या तोंडातून. आता तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी कोणाला सांगत नाही, काही नाही. तिले तुम्ही समजावून सांगा, समजून सांगा तिले, वाया चालली ते.
हो हो, मी सांगतो तिला समजून, पण तुम्ही गावातनी ही गोष्ट कोणाला सांगू नका.
नाही, तुम्ही बिनफिकर राहा, मी गावात कोणाला सांगत नाही. तुमची लेकबाई काय आणि माई लेकबाई काय, आपल्या गावातलीच लेकबाई आहे. तुमची पोरगी काय, माई पोरगी काय, वाटल्या गेली का? नाही, सांगत नाही मी कोणाला. लक्ष्मीबाई, हे मानंतर गोष्ट तुम्हालाच माहीत आहे, सांगसान नका कोणाला. आपल्या गावातली पोरगी आहे, नामोशी नाही झाली पाहिजे. आता त्या पोरीचं साक्षगंध आहे, कोणाला सांगू नका ही गोष्ट. हटवा माय, मी कोणाला सांगतो बाप्पा. तेच म्हटलं मी ना, निघून जाते तोंडातून एखाद्या वेळेस. नाही बाप्पा, आपल्या तोंडातून नाही निघत अशी गोष्ट. मुन्नी, मला माफ करून देवा, माफ करून दे. मी ना तुझ्यावर खोटा आरोप लावला, पण मा पोरीची गोष्ट कोणाला सांगू नको बाई ना, कोणाला नको सांगू. अहो ते तुझ्या मायात अलग मॅटर आहे, पण ते तुझ्या पोरीला समजून सांग, तू समजून सांग. काही चांगला नाही आहे तो पोरगा, एक नंबर लोफर पोरगा वाटला मला. मी ना त्याला याच्या पहिले बी 2-3 पोरीसोबत पाहिलेलं आहे, म्हणून मी तुला म्हणतो तू आनंदी ऐकली, तिले चांगल्यानं समजून सांगा. मायबापच समजून सांगू शकतात पोरीले, बाकी कोण नाही सांगू शकत. तुम्ही तिले समजून सांगा. हो हो, सांगतो आम्ही तिले सांगतो. मुन्नी निघून गेलो मा तोंडातून, मुन्नीनं कानातले घेऊन गेले असेल म्हणून माय सोन्याचे मुन्नीनं चोरले म्हणून मा तोंडातून निघालं व. मला माफ करून दे मुन्नी, माफ करून दे. ते सर सोड, पहिले तुझ्या पोरीच्या इकडे ध्यान दे. तिचं साक्षगंध आहे म्हणते ना 1-2 दिवसामध्ये, तो पोरगाला लोफर आहे बरं, काही चांगला पोरगा नाही आहे तो. तिला समजून सांग, त्याच्या जाळ्यात फसली ते पुरी.
हो ना, मी सांगतो ना तिला समजावून. वहिनी, तुम्ही चिंता नका करू, पण गावातनी कोणाला माहीत नका पडू देऊ ही गोष्ट.
नाही नाही, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आम्ही नाही सांगत कोणाला. काऊन लक्ष्मीबाई? हो हो माय, मी काय सांगतो बाप्पा कोणाला. चला मग येतो मग आम्ही.
हो हो वहिनी, या.
का हो, कसं केलं हो आपल्या पोरीनं? आपल्याला असं वाटलं नव्हतं की आपली आनंदी अशी निघीन म्हणून.
हो, मला खूप भरोसा होता आनंदीवर. आता आनंदीचं काही ना काही मॅटर बसवावं लागेल. फोन करतो मी त्या लोकाईले आणि लवकर साक्षगंध करून आणि लवकर लग्नाची तारीख काढतो तिच्या.
पण ते तर म्हणते की मी लग्न नाही करत म्हणते.
पाहा लागेल ना काय मॅटर आहे तो, मी सांगतो ना तिला समजावून, समजावून सांगतो मी तिला.
सांगा बाप्पा, मारसान गिरसान नका बाप्पा पोरीले. हां, लहान नाही आहे ते पोरगी, आता मोठी झाली, जवान झाली, तिला मारसान गिरसान नका बाप्पा.
नाही नाही, तसं नाही, तिला चांगलं कडक शब्दामध्ये समजून सांगतो मी.
हो, तेच म्हणत आहे मग मी.